CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. नरेंद्र खेडेकरांना बसणार कारसेवेचा फटका. बाबरी संदर्भातील व्हायरल व्हिडिओने मुस्लिम बांधवांमध्ये रोष. ऐन निवडणुकीत गठ्ठा मतांना मुकण्याची शक्यता. कट्टर हिंदुत्ववादी नेते असलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धर्मनिरपेक्षता पाळत तसे आचरण सुरू केल्याने मुस्लिम बांधवांना उद्धव यांच्याबद्दल आस्था निर्माण झाली. मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचे थोडक्यात असलेले पण मुस्लिम बांधवांच्या भावनांवर घाव घालणारे भाषण ठाकरे शिवसेनेसाठी मारक ठरण्याची चिन्हे आहेत. खेडेकरांचा 56 सेकंदांचा कारसेवेबद्दलच्या भाषणाचा व्हिडिओ जोरात व्हायरल झाल्याने मुस्लिमांची मते सक्षम अपक्षाकडे जाण्याची दाट शक्यता राजकीय जाणकारांमध्ये चर्चिली जात आहे. मुस्लिम मतदारांना काँग्रेसची वोट बँक समजली जाते. त्यांचे गठ्ठा मतदान ज्याला मिळेल तो उमेदवार आघाडी घेतो. काँग्रेस जिकडे तिकडेच मतदान असे समीकरणच मुस्लिम बांधवांचे राहिले आहे. काँग्रेस महाविकास आघाडीचा घटक आहे, त्यामुळे तो पर्याय देखील आता खेडेकरांनी घालवल्याची चर्चा आहे. आता ऐन लोकसभा निवडणुकीत नरेंद्र खेडेकरांच्या कारसेवेच्या वक्तव्यामुळे या गठ्ठा मतांवर मोठा परिणाम होऊन ते भक्कम मतदान सक्षम अपक्षाकडे वळण्याची शक्यता देखील बोलून दाखवली जाते. महाविकास आघाडीकडून शक्य तेवढे प्रयत्न विजयश्री खेचून आणण्यासाठी सुरू असतानाच मुस्लिम मतदारांचा रोष खेडेकरांनी ओढवून घेतल्याचे खुद्द सामान्य मुस्लिम बांधव बोलत आहेत.
मुस्लिम समाज पेटून उठलेला आहे. गावागावात नरुभाऊ खेडेकरांचा निषेध होत आहे. या वक्तव्याची धिंड काढल्या जात आहे. जर आपल्याला कडवट हिंदुत्वाची भूमिका घ्यायची असेल तर आपण खुशाल घ्यावी, त्यात काही दुमत नाही. परंतु दुसरीकडे सेक्युलर वोटिंग मिळलं पाहिजे, मुसलमानांचं वोटिंग मिळलं पाहिजे, अशी दुटिप्पी भूमिका नरुभाऊ खेडेकरांनी घेऊ नये. ही आवाज, हा इन्कलाब खऱ्या अर्थानं आता मुस्लिम समाजातून समोर येत आहे. मुस्लिम समाज सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे. कोणाला वोटिंग करायचं आणि कोणाला पाडायचं हे आता त्यांनी ठरवायचं आहे.
मैं तमाम सेकुलर पार्टी के कार्यकर्ता, से एक आह्वान करता हूँ कि mahavikas aghadi के सेकुलर पार्टी के उम्मीदवार नरेंद्र भाऊ खेड़ेकर, इनका एक वीडियो वायरल हुआ है। इसमें उन्होंने खुद कहा है कि मैं 1992 में और 90 में बाबरी मस्जिद को गिराने के टाइम में वहाँ का एक मैं सेवक था। तो ये सेकुलर पार्टी के सेवक है और उम्मीदवार है। इन्होंने एक तो हिंदुत्व की तरफ से पूरी अपनी बात रखने वाला या फिर मुस्लिमों के तरफ से ये वोट लेने के वास्ते गुमराह कर रहे हैं। ये बोलते हैं कि मैं सेकुलर पार्टी से खड़ा हूँ और ये बाबरी मस्जिद गिराने की बात कर रहे हैं। अब तमाम सेकुलर लोगों से मैं ये कहता हूँ कि ये सेकुलर पार्टी के उम्मीदवार को कैसा गिराना है ये आप सोचिए। आप हमेशा सेकुलर सेकुलर बोलते हैं, अब ये सेकुलर है क्या? ये सेकुलर की बात कर रहे हैं क्या? एक तरफा बात कर रहे हैं। अब सेकुलर पार्टी है, आप जनता को खुद समझना होगा कि ये पार्टी सेकुलर है कि क्या है। ये कांग्रेस के लीडरों को भी समझना होगा कि उम्मीदवार सेकुलर है कि क्या है। ये जो आप बयान दे रहे हैं ये सेकुलर बयान है क्या? आप तमाम मुसलमानों को मेरा आह्वान है, क्या इनको सेकुलर नहीं होने की वजह से और सेकुलर बात करने की वजह से आज इनको एक तब आपकी बता दो और इनको रोक दो।
खेडेकरांचा 56 सेकंदांचा कारसेवेबद्दलच्या भाषणाचा व्हिडिओ जोरात व्हायरल झाल्याने मुस्लिमांची मते सक्षम पर्याय असलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्याकडे जाणार असल्याची चर्चा आहे. मुस्लिम मतदारांना काँग्रेसची वोट बँक समजली जाते. त्यांचे गठ्ठा मतदान ज्याला मिळेल तो उमेदवार आघाडी घेतो. काँग्रेस जिकडे तिकडेच मतदान असे समीकरण मुस्लिम बांधवांचे राहिले आहे. काँग्रेस महाविकास आघाडीचा घटक आहे, त्यामुळे तो पर्याय देखील आता खेडेकरांनी घालवल्याची चर्चा आहे. आता ऐन लोकसभा निवडणुकीत नरेंद्र खेडेकरांच्या कारसेवेच्या वक्तव्यामुळे या गठ्ठा मतांवर मोठा परिणाम होऊन ते भक्कम मतदान अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्याकडे वळण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. महाविकास आघाडीकडून शक्य तेवढे प्रयत्न सुरू असतानाच मुस्लिम मतदारांचा रोष खेडेकरांनी ओढवून घेतल्याचे खुद्द मुस्लिम बांधव बोलत आहेत.
कारसेवेबद्दल काय म्हणाले खेडेकर तेही जाणून घ्या. Chikhli येथे काही महिन्यांपूर्वी झालेल्या सभेत बोलताना नरेंद्र खेडेकर यांनी मी कारसेवा केल्याचा उल्लेख केला. ते म्हणाले, 24 वर्षांचा असतानाच मी कारसेवेला गेलो. कोठारी बंधू शहीद झाले. 30 ऑक्टोबर 1990 व 2 नोव्हेंबरच्या कारसेवेत मी होतो. 2 नोव्हेंबरच्या गोळीबारात आम्ही धावत असताना माझ्यासमोरच एक जण शहीद झाला. तो कुठला आहे हे पाहण्यासाठी त्याला उचलून आत नेले. त्याच्या खिशातून कागद पडला. ती पिवळी चिठ्ठी होती. त्यावर रामशरण गुप्ता असे नाव होते. सुजागंज बिहारचा तो रहिवासी होता. तेथे रक्तपात घडत होता. आम्ही सुद्धा रक्त सांडलं. उद्धव ठाकरे सांगतात हिंदुत्व लबाड नाही, हृदयात राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व असल्याचं त्या व्हायरल व्हिडिओत mahavikas aghadi चे उमेदवार बोलताना दिसत आहे. चला तर मग पाहूया तो व्हिडिओ. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
सांगतील आम्ही राम मंदिर उभारलं साहेब. 90च्या ऑक्टोबरच्या 30 तारखेला मी स्वतः त्यावेळेस 24 वर्षाचा होतो, त्यावेळेस कार सेवेला गेलो ज्यावेळेस प्रथम कोठारी बंधूचा शहीद झाले होते. 30 ऑक्टोबर 90ची आणि 2 नोव्हेंबरच्या कारसेवेमध्ये मी होतो. 2 नोव्हेंबरच्या गोळीबारामध्ये ज्यावेळेस आम्ही धावत होतो, माझ्या समोर एक जण शहीद झाला. तो कुठला आहे म्हणून या जिज्ञासेपोटी त्याला पाया आत नेलं साहेब. त्याच्या खिशातून कागद पडला, एक पिवळी चिठ्ठी होती, त्यावर लिहिलेलं होतं रामशरण गुप्ता, ग्राम सुजागंज, पोस्ट सातेल, बिहार. हनुमानगडीला प्रेत जमा झाले. शरयू नदीमध्ये लोकांच्या रक्ताचे पाट वाहले. आम्ही सुद्धा रक्त सांडलं. म्हणून उद्धवजी जे सांगतात आमचं हिंदुत्व लबाड नाही, हृदयात राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.